नमस्कार, मी प्रज्ञा. येतोय मान्सून. पाऊस येण्यापूर्वी दोन तीन दिवस अनंताच्या झाडाला खूप फुले येतात. त्याचा सुगंध चहूबाजूनी लांब लांबपर्यंत पसरतो. कुठून तरी ओलावा घेऊन मंद वारा येत असतो. वृक्ष डोलत असतात. आकाशात थोडे काळे निळे ढगही दिसू लागतात. वेधशाळेचे अंदाज प्रसारित होत असतात. एकंदरीत मान्सून सुरू सुरू होण्याआधी आधीचा निसर्गात बदल जाणवू लागतो. त्यातूनच सुचलेली ही कविता आहे. येतोय मान्सून. जून महिना सुरू झाला, वेळेत मान्सून येतोय पहा. उन्हाळ्याचा कोरडेपणा संपल्यातच होईल जमा. उन्हाळ्याचा कोरडेपणा संपल्यातच होईल जमा. योग्य पाऊस यावर्षी पडावा. योग्य पाऊस यावर्षी पडावा. अंदाज हा वेधशाळेने वर्तवावा. कृषीवल मनी समाधानी व्हावा. धनधान्याने मुलूख संपन्न व्हावा. कृषीवल मनी समाधानी व्हावा. धनधान्याने मुलूख संपन्न व्हावा. सूर्याचे दर्शन उठताच व्हावे. काळे ढगही आकाशी पहावे. काळे पांढरे ढग आकाशी दिसावे. सौंदर्य उधळत निसर्गाने राहावे. सौंदर्य उधळत निसर्गाने राहावे. सुटता ओला मंद मंद वारा. सुटता ओला मंद मंद वारा. झाडे माना झाडे माडे डोलाविती माना. झाडे माडे डोलाविती माना. अफाट फुलला अनंत पहावा. अफाट फुलला अनंत पहावा. सर्वत्र सुगंध दरवळत यावा. सर्वत्र सुगंध दरवळत राहावा. येतोय मान्सून, येतोय पावसाळा, हेच तर सांगत असतो निसर्ग. चारी बाजूनी बघितलं तर समजेल. धन्यवाद.